महाराष्ट्र T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
थोरांदळे तालुका आंबेगाव येथे जमिनीच्या वादातून चुलता आणि चुलतीकडून होणाऱ्या वारंवार त्रासाला कंटाळून पुतण्यानं झाडाला गळफास लावून आत्महत्या केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. निखिल मिंडे असं मृताचं नाव आहे. ही घटना मंगळवार दिनांक बावीस एप्रिल रोजी सकाळी उघडकीस आली. या प्रकरणी चुलता संजय नारायण मिंडे आणि त्यांची पत्नी कुंदा मिंडे यांना मंचर पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत पोलिसातून दिलेली माहिती अशी की रोहित मिंडे आणि त्याचे कुटुंबीय थोरांदळे येथे राहतात. रोहित आणि चुलते संजय मिंडे यांच्या शेतजमिनीच्या वाटपावरून वाद सुरू आहेत. त्याबाबत घोडेगाव न्यायालयात दावा दाखल केला असून तो न्यायप्रविष्ट आहे. रविवार दिनांक वीस एप्रिल रोजी फिर्यादी रोहित आणि निखिल मुंडे, चुलता नारायण मिंडे, कुंदा मिंडे यांच्या जमिनीच्या वादातून वाद झाला. यातून चुलता संजय यांनी रोहित आणि त्याचा भाऊ निखिल यांच्याविरोधात मंचर पोलिसात तक्रार दाखल केली होती. त्यानंतर सुद्धा चुलता आणि चुलतीनं फिर्यादी रोहित आणि निखिल यांना शिवीगाळ केली. त्यामुळे फिर्यादी रोहित आणि त्याचा भाऊ निखिल मानसिक तणावाखाली होता. सोमवार दिनांक एकवीस एप्रिल रोजी निखिल हा पाईनमळा येथे शेतीला पाणी भरण्यासाठी गेला होता. त्यानंतर मंगळवार दिनांक बावीस रोजी थोरांदळे गावच्या हद्दीत निखिल यानं जंगलातील झाडाला दोरीनं गळफास लावून आत्महत्या केली आहे. रोहित आणि त्याचे कुटुंबीय घटनास्थळी गेले असता निखिलला झाडाला दोरीने गळफास घेतल्याचं त्यांना आढळून आलं. ग्रामस्थ आणि कुटुंबियांना त्याच्या खिशात चिठ्ठी आढळून आली. संजय मेंढे आणि कुंदा मेंढे यांनी जमिनीच्या वादातून मानसिक त्रास देऊन आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी दोघांवर मंचर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. त्यांना मंगळवारी रात्री अटक केली आहे. अधिक तपास मंचर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुनील धनवे करत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.